Ahmednagar news, आवाज सत्याचा.
संविधानानं देशात अद्वितीय रीतीनं लोकशाही शासन दृढमूल केले. आमदार काशीनाथ दाते सर. विविध धर्म, संप्रदाय, भाषा, चालीरीती असतानाही सर्वांमध्ये एकात्मता उत्पन्न करणारे असे देशाचं संविधान आहे. या संविधानानं आपल्या देशात अद्वितीय रीतीनं लोकशाही शासन दृढमूल केलंय, म्हणून त्यांचे आपल्या जीवनात महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग प्रतीक्षेची ती साक्ष आहे, असे प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते सर यांनी संविधान दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. पारनेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सुरू झालेल्या या कार्यक्रमात सुरुवातीला सर्व उपस्थित नागरिकांनी संविधानाची उद्देशिका सामुदायिक म्हटली. त्यानंतर राजू करंदीकर यांनी भारतीय संविधानाच्या मूळ प्रतींची माहिती असलेला लेख वाचून दाखवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रम कळमकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्षा सुषमा रावडे, युवक तालुका अध्यक्ष भास्कर उचाळे, पारनेर खादी ग्रामोद्योग संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र करंदीकर, RPIचे तालुका अध्यक्ष किरण सोनवणे, राहुल नगर मित्रमंडळाचे अध्यक्ष निखिल गायकवाड, ॲडव्होकेट मोनिका सोनवणे, नियाज राजे, सुनील गाडगे, प्रदीप कसबे, अविनाश देशमुख, विजय सोनवणे, किरण कुबडे, सचिन थोरात, अशोक जाधव, सुधीर बर्वे, आदित्य करंदीकर, महेश उमाप, सनी साळवे, आकाश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
आज भारतीय संविधानाचा 75वा अमृत महोत्सवी वर्धापन दिन संपूर्ण देशात मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. आम्ही पारनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये पारनेर तालुक्याचे नवनिर्वाचित विद्यमान आमदार आयुष्यमान काशीनाथजी दाते सर यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, त्याचप्रमाणे संविधानाचं पूजन करून आणि संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून हा संविधान दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. भारतीय संविधानानं या देशाला एक संघ बनविण्यासाठी जे कार्य केलेलं आहे, भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत त्याचा गौरव करण्यासाठी या 75व्या स्वातंत्र्य दिनी आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र जमून संविधान गौरव समारंभ साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे विद्यमान आमदार माननीय दाते सर देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajitpawar यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संविधान दिन या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना आणि समस्त तालुकावासियांना या अमृत महोत्सवी संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दिनाचा आज 75वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये महापुरुषांच्या त्या ठिकाणी त्यांचं पूजन करून हा संविधान दिन खऱ्या अर्थानं साजरा करण्याच्या बाबतीमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या सूचनानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी संविधान दिनाचा, वर्धापन दिनाचा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यानिमित्तानं आंबेडकर सेवाभावी संस्थेचे प्रमुख राजेंद्र करंदीकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. RPI तालुका अध्यक्ष किरण आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रम कळमकर, महिला अध्यक्षा सुषमाताई रावडे, त्याचप्रमाणे युवाचे अध्यक्ष भास्करराव उचाळे आणि बाकी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भारताला संविधान देणारे, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेला आहे. त्यांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानानुसार ही लोकशाही भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं चालली पाहिजे. संविधानाचा मुद्द्यावर या ठिकाणी खरं म्हणजे हा देश, हा संपूर्ण राज्य हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे. या संविधानाच्या आधारे खऱ्या अर्थाने ही लोकशाही टिकून आहे आणि भविष्यात देखील ती टिकणार आहे. आणि म्हणून संविधान दिनाच्या निमित्तानं आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व आपण उपस्थितांना शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे माझा योगायोग आहे, 3 दिवसापूर्वी निवड माझी या तालुक्याचा, या मतदारसंघाचा आमदार म्हणून खऱ्या अर्थानं झाली आणि पहिलाच कार्यक्रम मला संविधानाचा खऱ्या अर्थानं आज करायला मिळाला. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारानं भविष्यामध्ये वाटचाल करण्याचा जो प्रेरणा मंत्र खऱ्या अर्थानं या संविधान दिनाच्या निमित्तानं मला मिळाला, त्यासाठी मी खऱ्या अर्थानं मी स्वतःला भाग्यवान समजतो की आमदार झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा संविधान दिनाचा या ठिकाणी साजरा करण्याचा योग आला. निश्चितपणे संविधानाच्या आधाराने जे काही मला त्या विधानसभेमध्ये जाण्याची आज खऱ्या अर्थानं संधी मिळाली, सामान्य कार्यकर्ता म्हणून संधी मिळाली, त्या संधीचं निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं सोनं करायचं आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रेरणेनं त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि सर्व जाती धर्माला, सर्व समाजाच्या माणसांना, सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माझी वाटचाल 5 वर्षासाठी असेल, एवढंच मी या ठिकाणी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.